सोलापूर लोकसभा भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते हे आज पंढरपूरमध्ये माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या भेटीला आले होते. कारण मागील 2 दिवसापूर्वीच परिचारकांच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर काही पोस्ट केल्या होत्या. त्यामुळे आज आमदार राम सातपुते हे परिचारकांच्या वाड्यावर भेट देऊन स्वर्गीय आमदार सुधाकरपंत परिचारक यांच्या प्रतिमेला अभिवादन देखील केलं. त्यानंतर त्यांनी विठ्ठल मंदिरात जाऊन श्री विठ्ठलाचे दर्शन घेतले. त्यावेळी पत्रकारांनी अकलूजच्या शिवरत्नवरील घडामोडीबाबत विचारणा केली असता त्यांनी अशा प्रकारे आपली प्रतिक्रिया दिली.
मी भारतीय जनता पार्टीचा अतिशय निष्ठावान कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीची इच्छा तीच माझी इच्छा आणि भारतीय जनता पार्टीचा आदेश तोच माझा आदेश. बाकी पार्टी नेतृत्व, वरिष्ठ नेते या ठिकाणी चर्चा करतील, मार्ग निघेल असा मला विश्वास आहे.
सोलापूरच्या जागेचा समावेश असेल का आणि त्यामागची कारणं काय असतील?
निश्चित सोलापूरच्या जागेसाठी जागेचा 400मध्ये समावेश असणार आहे आणि मला विश्वास आहे 3 लाखापेक्षा जास्त मताने त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी विजयी होईल. आणि निश्चित त्या ठिकाणी मागच्या 10 वर्षामध्ये जे सोलापूरला त्या ठिकाणी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना, आदरणीय ज्येष्ठ नेते शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना सोलापूरची जी अधोगती झालेली आहे ती भरून काढण्याचं काम पॉझिटिव्ह माध्यमातून त्या ठिकाणी 10 वर्षात झालेलं आहे मोदी सरकारच्या माध्यमातून.